बँकेच्या ATM सेंटरमध्ये जिलेटिन कांड्याच्या साहाय्याने स्फोट घडवून दरोडा टाकण्याच्या तयारीत असणाऱ्या टोळीस कराड तालुक्यातील उंब्रज व तळबीड पोलिसांनी संबंधित चोरट्यांना पोलिसांनी घेतले ताब्यात. कराड दक्षिणमधील उंडाळे भागातील धरणात पाण्याचा ठणठणाट. धरणातील पाणी पातळी पूर्णतः खालावली असून शेतीसह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. कराड येथील शेती उत्पन्न बाजार समितीत गुळाच्या सौद्यात कराड तालुक्यातील पार्ले येथील शेतकरी निखिल मारुती नलवडे यांच्या गुळाला 6400 रुपये उच्चांकी दर मिळाला. मुंबई घाटकोपरमध्ये अनधिकृत होर्डिंग पडून 16 जणांचा मृत्यू झाल्यानंतर सातारा जिल्ह्यात अनधिकृत होर्डिंगचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सातारा महामार्गावरील खेड शिवापूर टोल नाका ते सारोळापर्यंत सातारा बाजूला जवळपास 55 होर्डिंग तसेच सारोळा ते टोलनाक्यापर्यंत पुणे बाजूला जवळपास 43 होर्डिंग सेवा रस्त्याला तसेच खाजगी जागेवर आहेत. सातारा जिल्ह्यात बांबू लागवडीस सुरुवात. बांबू लागवडीमुळे शेतकऱ्यांना चांगले उत्पन्न मिळणार. त्याचबरोबर बांबूच्या हिरवाईने माळरानही नटणार. यामध्ये शेतकऱ्यांना 1 हेक्टरसाठी 6,90,000 रुपये अनुदान दिले जात आहे. हे अनुदान 3 वर्षासाठी मिळणार आहे. सातारा जिल्ह्यात वादळी वळीवाच्या पावसाने मोठे नुकसान. वादळी पावसामुळे 144 घरांचे नुकसान, तर 4 शाळांनाही फटका बसला. वळवाच्या वादळी पावसामुळे कोंबड्यांसह पशुधनही मृत्युमुखी पडले. वळवाच्या पावसामुळे अंदाजे 47 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. यात सर्वाधिक नुकसान पाटण तालुक्यात झाले आहे. सातारा शहरातील शिवतीर्थ येथे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर आधारित संघर्ष योद्धा चित्रपटाचे करण्यात आले शिवतीर्थावर प्रमोशन. भारत फोर्ज कंपनी यांच्या वतीने अर्थ व तंत्र साहाय्याने स्वच्छ गाव माझं गाव 2022-23 अंतर्गत घेण्यात आलेल्या स्पर्धेत कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर येथील धामनेर गावाने पहिला क्रमांक पटकावला. महाबळेश्वर येथील दुर्दैवी घटना. बेल एअर संचलित ग्रामीण रुग्णालयामध्ये बांधकाम सुरू असताना छतावरून कोसळून जितेंद्र मारुती बिल्हारे वय 45, राहणार बिल्हार, तालुका महाबळेश्वर यांचा जागीच मृत्यू झाला.
पाटण तालुक्यातील डेबेवाडी आणि काळगाव परिसराला सलग 2 दिवस वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने झोडपले. यामध्ये अनेक घरांवरील पत्रे उडून गेल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले. महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस दिनांक 21 ते 25 मे असे सलग 5 दिवस महाबळेश्वर दौऱ्यावर. राज्यपालांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाकडून जोरदार तयारी सुरू. पाटण तालुक्यातील गुंडे येथे एका वृद्धाला दुचाकी अडवून पुढे पोलीस तपासणी आहे असे सांगून दोन अज्ञात चोरट्यांनी वृद्धाच्या गळ्यातील चेन केली लंपास. सातारा जिल्ह्यातील पाचगणी महाबळेश्वर घाटातील बेकायदा होर्डिंग हटवण्याची मागणी वाहनचालकांकडून होत आहे. खटाव तालुक्यातील वरुड येथे बांबू लागवड कामास जिल्हा कृषी अधिकारी बापूसाहेब शेळके यांनी दिली भेट. खटाव तालुक्यात दुष्काळाची दाहकता वाढली. सर्वच तलाव कोरडेठाक पडल्याने तालुक्यातील 52 गावे आणि 152 वाड्यावस्तीवर 52 टँकरने पाणीपुरवठा केला जात आहे. कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर शहरातील नगरपालिकेसह शहरात बसवण्यात आलेले CCTV कॅमेरे गेल्या 5 महिन्यापासून बंद. बंद CCTVमुळे शहराची सुरक्षा व्यवस्था धोक्यात आल्याचे नागरिकांनी सांगितले. कोरेगाव तालुक्यातील शिरढोण येथील दुर्दैवी घटना. ऊसाच्या शेतात फवारणी करताना महावितरण विजेच्या तारेचा स्पर्श होऊन शॉक लागल्याने शेतमजुराचा दुर्दैवी मृत्यू. शंकर भाऊ वाघमळे, वय 46, राहणार गोगावलेवाडी असे मृत शेतमजुराचे नाव. मसूर उमरज रस्त्यावर वीटभट्टीच्या गाळमिश्रित मातीमुळे अपघातास मिळत आहे निमंत्रण. पावसामुळे रस्ता निसरडा झाल्याने अनेक दुचाकी घसरल्याचा प्रकार समोर आला आहे. सातारा तालुक्यातील दुर्दैवी घटना. घरी लाकडी शिडीवरून पडल्याने जखमी झालेल्या अनिता संजय ठोंबरे, वय 44, राहणार कुशी, तालुका सातारा यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला.
सातारा तालुक्यातील जिहे येथे बेकायदा दारू विक्री प्रकरणी सातारा तालुका पोलीस ठाण्यात एकावर गुन्हा दाखल. माती घेऊन जाणाऱ्या डंपर चालकाला व डंपर मालकाला 6 जणांनी मारहाण करत गळ्यातील सोन्याची चेन जबरदस्तीने चोरून नेल्याप्रकरणी सातारा तालुका पोलीस ठाण्यात संबंधितावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना सातारा तालुक्यातील नेले येथे घडली. या घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. सातारा जिल्ह्यातील ज्या गावांना लोकसहभागातून विकास कामे करायची आहेत त्यांना CSR फंडातून मदत उपलब्ध होईल असे प्रतिपादन नाम फाउंडेशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी गणेश थोरात यांनी केले. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या संगमनगर येथील 24 इंची पाईपलाईनला शुक्रवारी दुपारी एअरवॉल तुटल्याने अचानक गळती लागली. जलवाहिनीचा वॉल तुटल्याने पाणी हवेत सुमारे 25 फूट उंच उडाले. ऐन दुष्काळात हजारो लिटर पाणी वाया गेले. अर्धा ते पाऊण तास हा पाण्याचा धबधबा सुरू होता. शासकीय आदेश डावलण्याचे काम साताऱ्यातील काही शाळांमध्ये सुरू असून याविरोधात लोकशाही मार्गाने कठोर आंदोलन करण्याचा इशारा देवदूत फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सागर भोगावकर यांनी दिला. सातारा तालुक्यातील क्षेत्रमाहुलीच्या PM Shri school Jawahar Navodaya Vidyalaya चा यशस्वी निकालाची परंपरा कायम. 10वी व 12वीचा विज्ञान व वाणिज्याचा निकाल 100% लागला. स्वर्गीय अभयसिंहराजे भोसले यांच्या जयंतीनिमित्त सातारा तालुक्यातील शेंद्रे येथील अजिंक्यतारा सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या भजन स्पर्धेचे बक्षीस वितरण समारंभ आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते पार पडला. सातारा तालुक्याचे भाग्यविधाते व अजिंक्य उद्योग समूहाचे संस्थापक स्वर्गीय अभयसिंहराजे भोसले यांच्या जयंतीनिमित्त अजिंक्यतारा सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर स्वर्गीय अभयसिंहराजे भोसले पूर्णाकृती पुतळा व स्मृतिस्तंभास अभिवादन करण्यासाठी लोटला जनसागर.